नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपल्या घरामध्ये जो कुबड वास असतो, जे चिरटं होतात किंवा आपलं घर पूर्ण ऑक्सिजनने भरलेलं असायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या टिप्स मी सांगितल्या नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण टिप्सला सुरुवात करूया. पहिली टिप्स अशी आहे की आपण आपल्या घरचे विंडो बंद न ठेवता सगळे विंडो आणि दरवाजे आपले पूर्ण ओपन ठेवले पाहिजे, जे की बाहेरची पूर्ण हवा घरामध्ये आली पाहिजे आणि घरामधला वास पूर्ण बाहेर गेला पाहिजे. अशी पूर्ण हवा खेळती ठेवली पाहिजे. आपण बंद ठेवलं की लगेच खूप वास येतो, कारण बाहेर ऊन तर नसतंच आणि मग ते पूर्ण दमट हवा झालेली असते, त्याच्यामुळेच आपला वास येतो आणि खूप असं कोंदटलेलं असतं. त्यामुळं हवा जर खेळती ठेवलं तर खूप छान वाटतं आणि आपण पण सुद्धा किती वेळा तीच तीच हवा घ्यायचं. असं जर खेळती हवा असेल, विंडो डोअर ओपन असतील तर आपल्याला पण खूप छान वाटतं आणि ऑक्सिजन पण खूप चांगलं येतं आणि आपल्याला खूप असं म्हणजे प्रसन्न छान वाटतं. त्यामुळे आपल्या विंडो डोर्स जे असतात सगळ्या तुम्ही ओपन ठेवा जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ तरी. त्यामुळे घरचे सगळेच काढून ठेवा, जर बेडरूमची असेल, किचनची असेल किंवा जर तुम्हाला ठेवायचं नसेल तर त्या घरामध्ये जेवढा वेळ बसायचा असेल तेवढा वेळ तरी तुम्ही पूर्ण ओपन ठेवा. खूप छान वाटतं. जे बाहेरची हिरवळ आहे आता पावसाळ्यातली ती बघूनसुद्धा आपल्याला खूप छान आणि प्रसन्न वाटतं मनाला. आणि आता घरामधले जे आपण पांघरूण असतात, अंथरूण असतात ते सुद्धा आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे, कारण आपण रोज पांघरतो अंथरतो, त्यामुळे पण ना खूप असं जर घाण ठेवल्यास वास तर येतोच आपल्याला आणि आपला आजारसुद्धा होतात अंथरूण पांघरणामुळे. कसं कधी कधी ना आपल्या पाऊस कधी कधी कमी असतो, तर आज आता उजाडला, थोडंसं पाऊस कमी आहे म्हणजे पडेल आता, पण आता तरी वाटत नाही की पडणार नाही असं वाटतं. त्यामुळं मी आता जे पांघरून ते आहेत असं थोडा वेळ मी आता असं उन्हाला टाकणार आहे, जे की आता त्यातला वास आहे, जे एक मॉइश्चर पकडलं असतं ते पूर्ण हवेत गेलेलं असतं आणि ते तेवढाच आपल्याला एक फ्रेश येतो. मग जेवढा वेळ आपल्याला मिळाला तेवढा वेळ असंच अधूनमधून सारखं इकडं कसं 4 महिने पाऊसच असतं, तेव्हा अधूनमधून जर आपण असं केल्या गोष्टी तर आपल्याला वाससुद्धा येणार नाही आणि धुवाव तर लागतंच पण असं सुकत नाहीत. मग अशा वेळेस आपण 8 दिवसाला ते असं टाकलं तर आपल्याला एकदम स्वच्छ वाटतं. आणि आता टॉवेलीसुद्धा कोणाच्या घरी मशीन असतं, ड्रायर असतं नसतं, मग आता आपण स्वच्छ तर राहावंच लागतं आपल्याला. त्यासाठी असे जे टॉवेली असतात ते सुकत नाहीत, त्यामुळे मी असं पावसाळ्यामध्ये असं पातळ कॉटनच्या टॉवेली यूज करते, जे की पटकन सुकतात. आणि हे कसं व्हाईट दिसायला असे दिसतात पण हे एवढे छान असतात ना, खूप सॉफ्ट आहेत. तुम्ही रेग्युलरसुद्धा ह्या टॉवेली यूज करू शकता, कारण आपल्या चेहऱ्याला एकदम असं जास्त असं घासायला सुद्धा पडत नाही, एकदम असं हात लावलं की लगेच आपलं पूर्ण स्किन आपली ड्राय पडते. आणि हे जे टॉवेल आहेत याला पूर्ण सुकायला पण वेळ लागतो पूर्ण, त्यामुळं ना मी शक्यतो हे टॉवेल पावसाळ्यामध्ये यूजच करत नाही. आपल्या व्हाईट जे असतात त्याच यूज करते आणि हे जे असतात ते असं घडी करून मग ठेवते. मग नंतर पावसाळा संपलं की छान दिसतात, पण ते कसं आता पावसाळा असल्यामुळं मग ते आपलं सुकवणं अवघड जातं. घरामध्ये किती मग कपडे टाकायचे, त्यामुळं पण आपल्याला म्हणजे टाकून ते पण घाण वाटतं आपल्याला जास्त कपडे, त्यामुळं असं मी घडी करून ठेवून देते. आता बेसिनची काळजी कशी घ्यायची, बेसिनसुद्धा किचनमध्ये बेसिन स्वच्छ असणं हे खूप गरजेचं आहे. थोडे जरी आपल्या भाताचे कण असले तरी ना खूप घाण वाटतं आणि ते बारीक बारीक चिरटं व्हायला तिथूनच सुरुवात होते. त्यामुळं आपले भांडे झाले की पूर्ण एकदा किचन आपलं साफ झालं पाहिजे आणि खूप असं म्हणजे त्याला बघायचं आपण की कुठं आपले भाताचे कण अडकलेत का किंवा काही, तर एकदम स्वच्छ ठेवलं तर आपलं पूर्ण होणार नाही. आणि आपली घासणी असते ती सुद्धा घासणीमध्ये सुद्धा आपल्या भाताचे कण अडकतात किंवा असं जे काही अडकलेलं असतं त्याच्यावर मग ते बारीक बारीक चिरटं येऊन बसलेले असतात. जर आपण ते खाली घेतलं की मग तिथून उठतात ते दुसरीकडे जाऊन बसतात, मग ते लगेच आपल्या अन्नावर येतात. त्यामुळे आपलं अन्न पण खूप म्हणजे आपण तेच खातो, मग आजारी पडतो. त्यामुळं असं जेव्हा जेव्हा आपले भांडे घासणं असतं, जेव्हा म्हणजे किचन ओटा धुतलेलं असतं तेव्हा आपलं बेसिनसुद्धा स्वच्छ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या हे पायपुसण्या वगैरे ते सुद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण जो भाजीपाला कट हे स्लाइस करतो ते सुद्धा आपण जेव्हाच्या तेव्हा एका डिशमध्ये टाकलं पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं, लगेच हे ते बारीक चिरटं जे असतात ना ते लगेच त्याच्यावर येऊन बसतात. आपण जेव्हा स्लाइस करतो आणि ठेवतो, थोडा वेळ जरी एक 5, 10, 15 मिनिट झाले तरी लगेच येतात ते. पावसाळ्यामध्ये काय होतं त्यांना काय माहीत, पण लगेच येतात. त्यामुळे आपण एका डिशमध्ये काढा आणि लगेच आपल्या डस्टबिनमध्ये टाकून बंद बाहेर नेऊन ठेवा. म्हणजे ते बारीक बारीक चिरटं जे आहेत ते आपल्या किचनमध्ये राहणार नाहीत. असं जर बारीक बारीक गोष्टीच आहेत या सगळ्या, आपण काही जण करत पण असतील, पण जे काही कोण करत नाहीत किंवा आपल्या ओघवत्यापणाने म्हणा किंवा कधी कधी खूप घाई असते, या अशा गोष्टी राहतात, म्हणून मी हे सांगत आहे. त्यानंतर आपण आता कधी कधी काय होतं, आपण स्टँड जरी घेतलं ना कपडे सुकवायला आपल्या पुरत नाही, मग अशा टायमाला काय करायचं, किंवा स्टँड जागा कमी असते, स्टँड असला तरी कुठं ठेवायचा, मग जेव्हा जेव्हा आणि पुरत पण नाही तो जास्त कपडे असल्यावर बाहेरून येतो तेव्हा असे घरामध्ये एक मी दोरी बांधलेली आहे, असं तुम्ही दोरी बांधू शकता. जेव्हा बाहेरून आल्यावर कपडे ओले झालेले असतात तेव्हा आपण या दोरीवर सुद्धा असं कपडे लटकवू शकतो, जे की आपल्या फॅनने सुकलेले असतात. असे मी बरेच म्हणजे दिवसापासून असं टाकते, म्हणजे आपल्याला इझी पण पडतं आणि जे रात्रीभर आपले फॅन सुकले, फॅन ऑन असतो तेव्हा ते सुकून पण गेलेले असतात. त्यामुळे कसं छान वाटतं आणि कपड्याचा एक वास म्हणजे वास येणार नाही. आपण जर इकडे तिकडे टाकलं ना ते ओल्याला अजून वास येतं आणि ते आपल्यालाच येतं. त्यामुळे जर ही टीप नक्की करा तुम्ही. आणि आपल्या घरामध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये वास आलेला असतं, एक पाणी मुरल्यासारखी भिंती ओल्या होतात आणि त्याचंच एक वास येतं वेगळं. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये किंवा परफ्यूम असेल किंवा असं एक कम्फर्ट असेल ते तुम्ही आपल्या औषधाच्या बॉटल्या असतात छोटे छोटे, त्याचे झाकणं घ्यायचे आणि त्याच्यामध्ये भरायचं. तुम्हाला जिथं जिथं वास येईल तिथं तिथं असं जर तुम्ही ठेवलात तर वास येणार नाही आणि एकदम छान फ्रेश कम्फर्टचा पण खूप छान येतो. आणि त्याच्यामध्ये जर कापूस बुडवायचं आणि हे ठेवायचं. परफ्यूम असेल तर परफ्यूमचा सुद्धा तुम्ही इथं यूज करू शकता. अशा ह्या टीप आहेत आपल्या. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.